क्रांतिज्योत महिला विकास फॉउंडेशन तर्फे थर्टी फर्स्ट उपक्रम सालाबादप्रमाणे राबवण्यात फाउंडेशन यशस्वी. पनवेल येथे नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी अनेक हौशींकडून जल्लोष केला जातो. यात पार्टी करून मद्यपान केले जाते. यातून काही जण नशेत वाहन चालवितात, परिणामी अपघात होतात. तसेच भर रस्त्यात किंवा वर्दळीच्या ठिकाणी काही अतिउत्साही असलेल्यांकडून वादाचे प्रकार होऊन काही गुन्हे होतात. त्यासाठी पोलिसांकडून एकतीस डिसेंबरला सायंकाळपासूनच मोठा बंदोबस्त करण्यात आलं ते पहाटेपर्यंत. त्यामुळे अशा मद्यपी तसेच कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करून त्यांची कोठडीत रवानगी होऊ नये यासाठी पनवेल शहरातील सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या क्रांतिज्योत महिला विकास फाउंडेशनतर्फे सालाबादप्रमाणे याही वर्षी देखील थर्टी फर्स्ट एकतीस डिसेंबर रोजी क्रांतिज्योत महिला विकास फाउंडेशनतर्फे पनवेल येथील आदई सर्कल, सुखापूर, नवीन पनवेल या ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. शासन नियमांचे पालन करीत वाहतुकीचे नियम पाळणाऱ्यांना, हेल्मेट घातलेले व सीट बेल्ट लावले आहेत त्यांना गुलाब पुष्प देऊन वाहतूक नियमांचे पालन करा, वाहने सावकाश चालवा असा जाणीवपूर्वक संदेश क्रांतिज्योत महिला विकास फाउंडेशनतर्फे देण्यात आला, जेणेकरून वाहन चालवताना अपघात होऊन दुर्घटना होणार नाही, जीवितहानी टळेल. तसेच आपले पोलीस बांधव भगिनी थर्टी फर्स्टच्या दिवशी पहाटेपर्यंत ड्युटी करतात, त्यांच्याही भावनांचा आदर करून त्यांच्या सन्मानप्रित्यर्थ त्यांनाही फाउंडेशनच्या वतीने गुलाबपुष्प देण्यात आले. फाउंडेशन मधील सर्व महिलांनी हा उपक्रम यशस्वीरित्या पार पाडला. तसेच या स्तुत्य उपक्रमाचे सर्वच पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचारी यांनी कौतुक केले. सह परिमंडळ शून्य दोन पनवेलचे सहा पोलीस आयुक्त अशोक राजपूत यांनी कार्यक्रमास भेट देत या कार्यक्रमाचे कौतुक केले. पोलीस आपले कर्तव्य चोख बजावतात म्हणून या दिवशी आमचा सन्मान करणारी क्रांतिज्योत महिला विकास फाउंडेशन ही एकमेव सामाजिक संस्था आमच्या निदर्शनास आली असे उद्गार देखील सहा पोलीस आयुक्त अशोक राजपूत व वाहतूक वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पाटील व काही अधिकाऱ्यांनी यावेळी काढले. या उपक्रमात पनवेल शहर वाहतूक शाखेचे अधिकारी व कर्मचारी, नवीन पनवेल वाहतूक पोलीस शाखेचे अधिकारी व कर्मचारी वर्ग यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सौ रुपालीताई शिंदे, श्री स्नेहा धुमाळ, सदस्या सौ राखी कदम, सदस्य कुमार कांचन. विशेष आभार वाहतूक वरिष्ठ पोलीस निरीक्षक अधिकारी माननीय श्री संजय पाटील, वाहतूक पोलीस अधिकारी कर्मचारी, पोलीस महिला कर्मचारी आदी उपस्थित होते.
न खंड पडता हा कार्यक्रम चालू आहे आणि त्यासाठी सिनियर काही जे अ, वाहतूक शाखेचे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, ते सहकार्य करत असतात. यामध्ये आम्हाला अ, स्थानिक अ, पोलीस प्रशासन सुद्धा आम्हाला यासाठी सहकार्य करत असतं. जे वाहतुकीचे नियम पाळतात त्यांना आम्ही अ, ह्या वर्ष सुखाने केलेला आहे. थर्टी फर्स्टच्या दिवशी त्यांनी अ, नियम पाळणाऱ्यांना आम्ही एक पुष्पगुच्छ देऊन नवीन सुरुवात चांगल्या पद्धतीने करताय म्हणून आम्ही त्यांना एक संस्थेमार्फत पुष्पगुच्छ देऊन त्यांचा आम्ही सत- अ, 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 नवीन वर्षाची सुरुवात म्हणून त्यांना आम्ही thank you सांगतो. आणि जे नियम पाळत नाही त्यांच्यावरती कारवाई होतेच. आणि ड्रिंक अँड ड्राईव्ह होऊ नये, रन अँड हिटचा हा प्रकार घडू नये यासाठी आम्ही सातत्याने जनजागृती करतो. पोलीस प्रशासन सुद्धा जनजागृती करते आणि यासाठी वाहतुकीचे नियम पाळणाऱ्यांना आपण या पद्धतीने प्रोत्साहन करतोय. आणि याच्यामध्ये आम्ही आणखीन आणि आणखीन हा का- कार्यक्रम असा चालू राहील यासाठी आम्ही संकल्पनाही देखील घेत असतो. धन्यवाद.
हे मशीन नाही का?
अ, नवीन वर्षाचं स्वागत करताना बऱ्याच वेळेस नागरिकांकडून वाहतूक नियमांचं उल्लंघन होतं. वाहतूक नियमांचं उल्लंघन होऊ नये, नागरिकांमध्ये नियम पाळण्याबाबत जनजागृती व्हावी.
चावी काढ त्याची.
नेहमीच क्रांतिज्योत महिला फाउंडेशन हे नेहमीच तो उपक्रम राबवत असतं.
अरे चव्हाण, चावी काढ, बोलतोय तो.
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
नेहमीप्रमाणे आज देखील एकतीस डिसेंबर नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येवर त्यांनी आदी सर्कल येथे जे नागरिक वाहतूक नियम पाळतात, हेल्मेट लावतात, सीटबेल्ट लावतात, ड्रिंक अँड ड्राईव्ह करत नाही, अशा नागरिक, अशा वाहन चालकांना ते पुष्प देऊन त्यांचं अभिनंदन करतात.
दादा भाऊ पिया तू तो जरा याचे फोटो येत नाही त्यांचा क्लिअर काढा फोटो माझे, कारण की नंबर वन जरा एकदम हे झाला. कुठं पिला?
हा अतिशय चांगला उपक्रम आहे.
हा,
नागरिकांमध्ये नियम पाळण्याबाबत प्रेरणा मिळावी
जाऊ दे, चावी दे आता. उतर खाली, उतर खाली, उतर आता, चल खाली उतर.
यासाठी अशा उपक्रमाचा निश्चितच फायदा होतो.
चल, हा, ओके, thank you.
Madam, काय म्हणाल?